सर्वांना ख्रिस्तात सलाम. ख्रिस्ती क्रांतीचा इतिहास याच्या चौथ्या पर्वाकडे आपण आलो आहे. <clears throat> मग त्याने भाकरी घेऊन व उपकारस्तुती करून ती मोडली आणि त्यांना ती देऊन म्हटले, हे माझे शरीर आहे, ते तुम्हासाठी दिले जात आहे, माझ्या स्मरणार्थ हे करा. त्याप्रमाणे भोजन झाल्यावर त्याने प्याला घेऊन म्हटले, हा प्याला माझ्या रक्तात नवा करार आहे, ते रक्त तुम्हासाठी ओतिले जात आहे. जितकेंदा तुम्ही हे कराल तितकेंदा माझ्या स्मरणार्थ हे तुम्ही करा. हे इतकं वाक्य बोलून मार्टिन लुथरची दीक्षा पूर्ण होणार होती. सोळाव्या शतकाची वेळ आहे. कासल चर्च विटेनबर्ग इथे दीक्षेचा विधी चालू आहे. रोमन कॅथलिक चर्च जे नवीन पाळक आणि जे साधू जे संपूर्ण आयुष्य परमेश्वरासाठी समर्पित करण्यासाठी तयार होते त्यांना दीक्षा देत आहे. आणि अशाच रांगेमध्ये मार्टिन लुथर थांबलेला आहे. त्याच्या गतजीवनाकडे आपण मागच्या पर्वात पाहिलं, मागच्या आठवडी आपण पाहिलं की त्याच्या जीवनात एक अनोखा असा प्रसंग घडला ज्याच्यामुळे त्याला परमेश्वरासाठी आपले आयुष्य समर्पित करण्याची प्रेरणा झाली. एक जीवघेण्या प्रसंगातून तो वाचला आणि त्यांनी जो तो पुढे जाऊन वकील बनणार होता तर त्याने आपले संपूर्ण जीवन परमेश्वराच्या कार्यासाठी समर्पित केले आणि त्यांनी साधू होण्याचं आव्हान घेतलं. आणि हा विधी जेव्हा संपूर्ण पार पाडत आहे, जेव्हा मार्टिन लुथर ह्याला फक्त इतकं का, कारण कसं होतं, तेव्हाचं जे रोमन कॅथलिक चर्च होतं तेव्हा एक जी दीक्षेची विधी होती त्याच्यामध्ये सर्वांनी पुढे येऊन वेदीवर येऊन जो प्रभुभोजनाचा विधी आहे त्याचे जे शब्द आहेत ते एक एक पाळकांनी बोलून दाखवायचे होते. आणि ते बोलून दाखवताना त्यांना हे सिद्ध करून द्यायचं होतं की मी इतका पवित्र आहे की भाकर जे येशू ख्रिस्ताचं शरीर आहे, स्मरणार्थ नाही बरं का, येशू ख्रिस्ताचं जे शरीर आहे, जे पवित्र शरीर आहे ते माझ्या हातात घेण्यास मी योग्य आहे आणि ज्याचं ज्याचं जे रक्त आहे ते पवित्र रक्त मी हातात घेण्यास योग्य आहे, इतका मी पवित्र आहे, हे त्या वेदीवरून सर्वांना सिद्ध करून देण्याची अशी प्रक्रिया तेव्हा दीक्षा देण्यासाठी यथायोग्य होती. आणि फक्त इतकंच वाक्य बोलून त्याची संपूर्ण दीक्षा पूर्ण होणार होती. आणि रोमन कॅथलिक चर्च जे एक मोठा सत्ताधीश चर्च असं होतं, मोठी सत्ता या चर्चकडे त्या तत्कालीन होती, त्या चर्चचा एक नामांकित पाळक मार्टिन लुथर झाला असता.
परंतु हे वाक्य त्याकडनं बोलवेना. मी जो इतक्या वर्षांचा पापी आहे, माझ्याकडनं रोज अनेक पातकं घडतात, मी इतका पवित्र कसा असू शकतो की येशू ख्रिस्ताचं शरीर आणि येशू ख्रिस्ताचं रक्त माझ्या हातात मी धरू? आणि ह्या विचारांनीच उगम झाला एका क्रांतीचा. ह्याच विचारांनी उगम झाला क्रांतीचा, जी क्रांती होती की जे भाकर आणि जे द्राक्षरस आपण सेवन करतो ते खरोखर शरीर आणि रक्त असं नाही, तर ते आपण येशू ख्रिस्ताच्या मरणाच्या आणि त्याच्या पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ आपण करतो. त्या स्मरणार्थामुळे आपल्याला त्या, त्या विधीमुळे आपल्याला तारण प्राप्ती होते. हे संपूर्ण जे, जे सर्व विचार आहे हे सर्व मार्टिन लुथरच्या तेव्हा हळूहळू लक्षात येऊ लागले. कसं ना कसं त्यांनी पटपट ते वाक्य बोलले, परंतु त्याचं मन त्याला आतनं खायला लागलं आणि तो चर्चमधनं निघून गेला. निघून गेला आणि त्यानंतर एक प्रवास सुरू झाला आणि तो प्रवास म्हणजे मार्टिन लुथरच्या क्रांतीचा, ज्याला आज आपण प्रोटेस्टंटिझम असं ओळखतो. आपण जे स्वतःला प्रोटेस्टंट म्हणवतो त्या क्रांतीची सुरुवात कासल चर्च विटनबर्ग येथे झाली. त्या काळी कन्फेशन्स म्हणजेच कबुली जबाब देण्याची एक प्रथा होती. रोमन कॅथलिक चर्च संपूर्ण जे पाळक होते त्या पाळक वर्गाने आपले जे वरिष्ठ पाळक आहेत त्यांना जाऊन माझ्या आजच्या दिवसामध्ये मी अमुक अमुक तमुक तमुक पाप केलं हे सर्व सांगण्यास त्यांना एक प्रोत्साहन दिले जायचे आणि ते संपूर्ण सांगण्यास त्यांना मज्जाव होता, त्यांना सांगावे लागायचे. बाकीचे जे इतर पाळक होते ते पाळक दहा दहा मिनिटात त्यांचं जे काय कन्फेशन आहे, त्यांचं कबुली जबाब जो आहे ते सांगून मोकळे व्हायचे. परंतु मार्टिन लुथर हा जो व्यक्ती आहे त्याला इतकं नीतिमान ठरायचं होतं की ते दहा मिनिटं, इतर लोक जरी दहा मिनिटाचे कबुली जबाब देत असत, पण मार्टिन लुथर कधी कधी दोन तास, कधी कधी तीन तास, कधी कधी चार तास आपली कबुली जबाब देत राहायचा आणि समोरचे पाळक वैतागून जायचे की इतकं काय तुला खरं काय ते सांगायचंय, खरं तुझ्याबद्दलचं नीतिमत्वासाठी तू इतकं का झटतोयस? कधी कधी तीन चार तास कबुली जबाब दिल्यानंतर त्याला हायसं वाटायचं की चला माझ्या सर्व पापांची क्षमा आता मला मिळालेली आहे, कारण मी समोरच्या पाळकाला, जे वरिष्ठ पाळक आहेत ते माझ्यासाठी रदबदली करत आहेत आणि येशू ख्रिस्ताकडे मी माझी क्षमा मागितलेली आहे. परंतु बाहेर निघताच त्याला लक्षात यायचं, अरे परवा मी खोटं पण बोललो होतो, त्याची क्षमा मी नाही मागितली, आणि पुन्हा तो हताश होऊन जायचा.
या सर्व रूढी परंपरामध्ये, या सर्व प्रथांमध्ये त्याला काही रस नाही आणि शास्त्रयुक्त हे नाही असं त्याला हळूहळू कळायला लागलेलं. आणि याच्या विरोधात आपण बोललं पाहिजे, कारण की शास्त्रात तर असं काही लिहिलेलं नाही. आम्ही जे पाळक वर्ग स्वतःला इतके मोठे समजतो, आम्ही इतके मोठे नाही, आम्ही पवित्र नाही. आणि हा जो इतके जे विधी आणि रूढी परंपरा आम्ही पाळतो या सर्वाची काही एक गरज नाही. येशू ख्रिस्त हाच एक पवित्र आहे, येशू ख्रिस्त हाच एक नीतिमान आहे आणि त्याच्या नीतिमत्तेमुळे आपल्याला स्वर्गाचे दालन खुले आहे. हे आपण लोकांना सांगून दिले पाहिजे. असं धोरण मार्टिन लुथरने आपल्या आयुष्याचं केलं. चर्चच्या विरोधात तो गेला. पोप आणि जे सर्व वरिष्ठ पाळक वर्ग जे आहे ते सर्वांनी त्याच्या विरुद्ध फतवा काढला आणि त्या फतव्याला मार्टिन लुथरनी अजिबात जुमानलं नाही आणि संपूर्ण शहराच्या मध्ये त्यांनी तो फतवा सर्वांसमोर जाळून टाकला की मला तुमच्या चर्च मी मान्य नाही, या चर्चला मी दुजोरा देत नाही आणि मी खरा ख्रिस्त जो आहे तो लोकांना सांगणार, असं मार्टिन लुथरने त्या काळी सांगितले होते. आता त्या तसं केल्यानंतर चर्चने एक वेगळा फतवा काढला की मार्टिन लुथर जो आहे ह्याला चर्च मान्यता देत नाही, हा आमचा पाळक नाही, तुम्ही तुमच्या भरोशावर ह्याची जी शिकवण आहे ती मान्य करा. परंतु ह्या सर्वामध्ये असं झालं की जे गरीब लोक होते, जे शेतकरी वर्ग होता, त्यांना मार्टिन लुथरच्या शिकवणीमध्ये रस आला, परंतु तो आला तो एक वेगळ्याच कारणामुळे. तो ते लोक मार्टिन लुथरला ख्रिस्ती क्रांतिकारक म्हणून नाही, परंतु एक सोशल रिफॉर्मर, म्हणजे आपली परिस्थिती सुधारणारा परिस्थिती सुधारणारा असा एक व्यक्ती म्हणून त्याला बघत होते. हा आपल्याला या गरिबीतून बाहेर काढणार आणि चर्च जे आपल्यावर अनेक प्रकारचे अत्याचार करत आहे, आपल्याला दबावाखाली राहावं लागत आहे या चर्चमुळे, त्यांना कर भरावा लागत आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे पैशाचा मोबदला आपल्याला दे, दे द्यायला लागत आहे, तर या सर्वांविरुद्ध आवाज उचलणारा हा आपला पुढारी म्हणून मार्टिन लुथरला ते बघत होते. शेतकऱ्यांना आणि गरीब लोकांना इतका चेव आला की त्यांनी सर्व लोकांना, जे वरिष्ठ लोक आहे, वरिष्ठ पाळक आहे, त्या विरोधात त्यांनी बंड सुरू केला आणि अनेक लोकांना त्यांनी मारहाण केली आणि खून खराबा झाला. एक जवळपास एक वर्षाचा युद्ध जणू त्या ठिकाणी सुरू झाला जर्मनी राष्ट्रामध्ये. पंधराशे चोवीस आणि पंधराशे पंचवीस हे वर्ष जर्मनीच्या इतिहासात एक एक काळीमा लावलेला असं एक वर्ष होतं, कारण की शेतकरी आणि गरीब वर्ग जे आहे त्यांनी अनेक लोकांचा छळ केला आणि सर्व एका तुंबळ जणू काही युद्धामध्येच एक लाख पन्नास हजार लोक मारले गेले.
का? कारण की एका योग्य अशा शिकवणीचा चुकीचा अर्थ काढण्यात आला. मार्टिन लुथर या सर्वांबद्दल भरपूर हताश झाला. त्याने म्हटलं, हे जे शेतकरी वर्ग आहे, जे गरीब वर्ग आहे, ह्यांना मी दुजोरा देत नाही, हे लोक चुकीचेच वागलेले आहे आणि जे वरिष्ठ लोक आहेत, जे रोमन एम्परर आहे, जो सम्राट आहे, त्यांनी ह्यांच्या विरुद्ध यो-, योग्य ती कारवाई करावी, ह्यांना माझा दुजोरा नाही. यामुळे मार्टिन लुथरचा भरपूरसा पाठिंबा कमी झाला. परंतु मार्टिन लुथरने आपलं कार्य सुरू ठेवलं आणि शेवटी आपण पाहतो वर्म्स नावाच्या शहरात, जसं आपण मागच्याच आठवडी पाहिलं होतं, पोप जे आहे त्या पोपनी मार्टिन लुथरला त्याचा जाब विचारण्यासाठी की तू अशी शिकवण का देत आहेस, तू तुझी शिकवण परत मागे घे, नाहीतर आम्ही तुला बहिष्कृत करू, चर्चमधनं बाहेर काढू. ही मी आधीची गोष्ट सांगत आहे. त्यावेळेस मार्टिन लुथरनी म्हटलं, मला चोवीस तासाचा वेळ द्या. त्या चोवीस तासात त्यांनी प्रार्थना केली, ख्रिस्ताकडे सहाय्यता मागितली, मार्गदर्शन मागितलं आणि पुन्हा जाऊन तो म्हणतो, जोपर्यंत मला शास्त्रातनं तुम्ही योग्य उत्तर देत नाही की तुम्ही कॅथलिक चर्च जे आहे तुम्ही चुकीचं शिकवत आहात आणि जोपर्यंत माझ्या प्रश्नांचं उत्तर तुम्ही मला शास्त्रातून देत नाही तोपर्यंत माझी जी शिकवण आहे, जी ख्रिस्ताची खरी शिकवण आहे, खरी नीतिमत्ता आहे, ती संपूर्ण शिकवण मी माघारी घेणार नाही. तुम्हाला जे करायचे ते करा. हे सर्वाबद्दल मार्टिन लुथरला खरंच मानलं पाहिजे, कारण त्याचे जे आधी होऊन गेलेले क्रांतिकारक जे ज्यांचे प्रेरणास्थान होते त्या लोकांनी कॅथलिक चर्च समोर जेव्हा ते असे बोलले तेव्हा त्यांना जीवे मारण्यात आलेलं. असं धाडस मार्टिन लुथरनी दाखवलं आणि तो त्या चर्चमधनं बाहेर सेफली सुखरूपरित्या अशामुळे पडू शकला कारण की त्यावेळेसचा जो एक, अ, मोठा एक उच्चाधिकारी होता फ्रेडरिक the third, त्याचा त्याला पाठिंबा होता आणि म्हणून वॉर्टबर्ग नावाचा एक कासलमध्ये मार्टिन लुथर सुखरूपपणे पोचला. आणि फक्त ति-, तिथे त्याला नऊ महिने राहावे लागले, परंतु ते नऊ महिने तो शांत बसला नाही. त्यांनी जे ग्रीकमध्ये जे पवित्र शास्त्र आहे ते त्यांनी त्यावेळेसचे जे लोकांची जी रोजची बोली भाषा होती, जर्मनीची भाषा होती, त्या भाषेमध्ये त्यांनी त्याचं भाषांतरण केलं. हे सर्व आपल्याला काय शिकवतं? मार्टिन लुथर हा परमेश्वराचे भय ठेवून वागणारा असा एक व्यक्ती होता, नीतिमत्तेसाठी झटणारा असा व्यक्ती होता. याच मार्टिन लुथर म्हणजे हा जेव्हा अस्तित्वात होता त्याच्या एक शंभर दोनशे वर्षानंतर जॉन कॅल्विन नावाचा एक क्रांतिकारक घडला, ज्याने हीच शिकवण इंग्लंडमध्ये पोचवली. आणि अल्रिक चुइंगली नावाचा एक क्रांतिकारक होता ज्यांनी हीच शिकवण स्वित्झर्लंडमध्ये पोचवली. आणि ह्याच सर्व राष्ट्रांमधले जे मिशनरी आहेत, हे सर्व मिशनरी गेल्या काही वर्षांमध्ये जेव्हा इंग्रज आपल्या राष्ट्रामध्ये आले आणि त्यांनी आपल्यावर जेव्हा हुकूमत चालवली तेव्हा एक चांगली गोष्ट अशी घडली की मिशनरी आपल्यापर्यंत आले आणि त्यांच्यामुळे आज आपल्याला जी सुवार्ता आहे ती सुवार्ता परखडपणे कळलेली आहे. बघितलं तुम्ही कुठून कुठे सुवार्ता कशी पसरत आलेली आहे. म्हणून या क्रांतिकारकबद्दल अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्यापर्यंत पवित्र शास्त्र कसं पोचलं हे माहिती करणं अत्यंत गरजेचं आहे. एक वेगळा भाग असा आहे की मार्टिन लुथरचं जर कौटुंबिक आयुष्य आपण बघितलं, त्याला हे सर्व करताना त्याला खूप मानसिक त्रास, खूप तणावातनं जावं लागलं, कारण की अनेक लोक त्याच्या शिकवणीचे अनेक फाटे फोडू लागले आणि त्यावेळेस चर्चमध्ये हाहाकार माजलेला. परंतु या सर्वांमध्ये एक सांत्वन असं होतं की त्याचं कौटुंबिक आयुष्य फार सफल होतं. खरं तर ख्रिस्ती साधूंनी लग्न करावं नाही असं चर्चने तेव्हा एक एक फरमान काढलेलं, परंतु हे सर्व चुकीचं आहे आणि शास्त्रात असं कुठंच लिहिलेलं नाही. म्हणून मार्टिन लुथर यांनी एक जणू काय एक आव्हान म्हणूनच लग्न केलं, परंतु ते फक्त आव्हानापर्यंत ठेवलं नाही, तर त्यांनी त्याचं कौटुंबिक आयुष्य फार सफलरित्या, इतक्या सफलरित्या की त्याच्यावर अनेक पुस्तकं लिहिली गेलेली आहेत, सफलरित्या पार पाडलं आणि त्याला एक मुलगी झाली आणि अनेक लेकरं झाले. असं म्हटलेलं आहे की त्याची जी पहिली मुलगी होती तिचा फोटो तो जेव्हा असे कठीण प्रसंग यायचे त्याच्या त्याच्या खुर्चीत तो जाऊन बसायचा आणि तिचा फोटो त्याने समोरच्याच भिंतीवर लावलेला असायचा आणि तिच्याकडे बघून त्याला सांत्वन मिळायचं, शांतता मिळायची, त्याच्या मनात त्याला शांती मिळायची. तर असा हा मार्टिन लुथर नावाचा क्रांतिकारक, ह्याच्या जीवनातनं आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. फक्त चर्चमध्ये नीतिमत्वासाठी कसं झटायचं असं नाही, ख्रिस्ताची पावित्र्यता किती मोठी आहे, किती भव्य आहे फक्त इतकंच नाही, पाळकीय सेवा कशी असावी फक्त इतकंच नाही, कौटुंबिक जीवन कसं जगावं फक्त इतकंच नाही, तर हे सर्व मिळून आपण किती झटून ख्रिस्ताचा शोध केला पाहिजे. मूळ मूळ ह्याचं आपल्याला हे शिकायला मिळतं, त्याच्या जीवनातनं आपल्याला हे सर्व शिकायला मिळतं. अशा क्रांतिकारकला आप-, या अशा क्रांतिकारक ला आपला सलाम आणि असे, अम, अनेक क्रांतिकारक आज देखील घडावेत अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आमेन.